नमस्कार, मी राहुल कुलकर्णी गेल्या पंचवीस वर्षापासून ज्योतिष आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहे. आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे साडेसाती. येणाऱ्या एकोणतीस मार्च पासून शनीचे मीन राशीमध्ये भ्रमण होत आहे. शनीचे मीन राशीतले भ्रमण हे मेष राशीचे साडेसाती आणि कुंभ आणि मीन राशीची साडेसाती जी आहे ती चालू राहणार आहे. या विषयाला अनुषंगाने अनेक टीव्ही किंवा चॅनल्स किंवा व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा या माध्यमातून अनेक ठिकाणी चर्चा होत आहेत. लोकांमध्ये समज गैरसमज, काही लोकांमध्ये भीतीचे वातावरण तयार होत असते. या अनुषंगाने या विषयावर थोडासा प्रकाश टाकावा या हेतूने ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मुळात साडेसाती म्हणजे काय हे ध्यानात घ्या. साडेसाती म्हणजे शनीचे आपल्या पत्रिकेतील चंद्र ज्या राशीत असतो, ज्याला आपण लौकिक अर्थाने रास मानतो, त्या राशीच्या एक स्थान अगोदर किंवा त्या राशीवर चंद्र शनीचे भ्रमण आणि त्यानंतरच्या राशीवर शनीचे भ्रमण होत असते. तीन राशींना साडेसाती सुरू होत असते. शनीचे मीन राशीतील भ्रमण हे कुंभ रास, मीन रास आणि मेष रास या तीन राशींना साडेसाती लागू होत असते. साडेसाती हा शब्द कशामुळे आलेला आहे? तर शनी एका राशीमध्ये साधारणपणे अडीच वर्ष राहत असतो. अडीच वर्ष एका राशीची आणि तीन राशींची साडेतीन, अडीच गुणिले तीन असे साडेसात वर्षाचे एकूण साडेसात वर्षाचा शनीचा प्रभाव आपल्या राशीवर राहत असल्यामुळे त्यांना साडेसाती असा शब्द प्रचलित झालेला आहे. तर साडेसाती म्हणजे नेमके काय असते? आपल्या पत्रिकेतल्या चंद्रग्रहाजवळ जेव्हा शनीचं भ्रमण होत असतं तेव्हा चंद्राचं जे कारकत्व असतं, मुळात चंद्राचं कारकत्व हे खूप संवेदनशील, भावनात्मक, स्वप्नाळू वृत्तीचं किंवा शॉर्टकटमध्ये सक्सेस मिळवणारं, जसं लहान मुलाचं एक कॅरेक्टरिस्टिक असतं बालिशपणाचं, तसं असतं. आणि शनीचं कॅरेक्टरिस्टिक ह्याच्या एक्झॅक्टली विरुद्ध असतं. म्हणजे शनीकडे मॅच्युरिटी आहे, शनीकडे दूरदृष्टी आहे, शनीकडे पेशन्स आहेत, शनीकडे एक प्रकारची निर्णय क्षमता आहे आणि सारासार विवेक बुद्धी आहे. ह्या गुणांचा अभाव जर आपल्यामध्ये असेल तर नक्की साडेसातीमध्ये व्यक्तीला त्रास होत असतो. मध्ये मुळात काय होतं, साडेसातीमध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची असते आणि साडेसातीमध्ये व्यावहारिक आणि आध्यात्मिक दृष्टीने काय उपाय करायचे असतात यावर आपण तीन भागामध्ये प्रकाश टाकणार आहोत. पहिल्या भागात आपण साडेसाती काय हे समजून घेऊ. दुसऱ्या भागामध्ये साडेसातीचे विविध राशींवर होणारे परिणाम किंवा विविध राशींवर विविध राशींना मिळणार फळ, आणि तिसऱ्या भागामध्ये शनीचे साडेसातीच्या दृष्टिकोनातून व्यावहारिक दृष्टिकोनातून काय काळजी घ्यायची आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून काय उपाय करायचे असे आपण एकूण तीन भागात पाहणार आहोत. तर आपण साडेसातीकडे वळूया. आपल्याला माहित आहे की आपली पत्रिका म्हणजे आपल्या जन्मवेळेसच्या जन्मवेळेसची त्या ठिकाणची, म्हणजे ज्या ठिकाणी आपण जन्मलेला असतो त्या दिवशीची त्यावेळेची आकाशातील ग्रहस्थिती असते. आपण ज्या ठिकाणी जन्मतो आणि ज्या वेळेस जन्मतो त्यावेळेस पूर्व क्षितिजावर जी रास उदित असते त्याला पत्रिकेतलं प्रथम स्थान किंवा लग्न राशी असं मानलं जातं ज्योतिषशास्त्रामध्ये.
लग्न रास ही आपल्या पत्रिकेतली पहिली रास असते आणि बाकीच्या राशी अँटी क्लॉकवाईज प्लेस झालेली असतात. आपल्या पत्रिकेत एकूण बारा स्थाने असतात आणि प्रत्येक ग्रह एका राशीमध्ये स्थित झालेला असतो. तर चंद्र ज्या राशीमध्ये स्थित असतो त्याला आपण लौकिक अर्थानं रास किंवा चंद्ररास असं मानलं जातं आणि पत्रिकेतली पहिली पहिल्या स्थानातली जी रास असते तिला लग्न रास म्हणतात. ह्या दोन्ही राशीचा आपल्या आपल्या आयुष्यावर, आपल्या स्वभावावर, आपल्या एकंदर वागण्या बोलण्यावर, दिसण्यावर परिणाम होत असतो. ह्या दोन्हीपैकी ज्या राशीचा प्रभाव जास्त असतो त्या राशीच्या अनुषंगानं आपल्या पत्रिकेतले एकंदर गोचर ग्रहांचे फळ मिळत असतात. गोचर ग्रह म्हणजे काय, तर आपल्या आपण ज्यावेळेस जन्मतो त्यावेळेस आपल्या पत्रिकेतली ग्रहस्थिती ही तशीच राहत नसते, कारण ग्रह हे कॉन्स्टंटली मुव्हिंग आहेत, ते रोज एक विशिष्ट अंशानं पुढे जात असतात. तर सध्याच्या आजच्या तारखेचा, आजच्या वेळेची जी ग्रहस्थिती असते त्याला गोचर ग्रहस्थिती म्हणतात. ही पत्रिका म्हणजे काय, तर आपण एखाद्या विशिष्ट दिवशी, एखाद्या विशिष्ट वेळी, एखाद्या विशिष्ट ठिकाणी जन्म घेत असतो, तर त्या ठिकाणच्या अक्षांश रेखांशावरून आकाशातील ग्रहस्थितीचा जो नकाशा असतो त्याला आपली पत्रिका मानतात. आपल्या पत्रिकेमध्ये पहिल्या स्थानामध्ये जी रास दर्शवली जाते ती म्हणजे आपण जन्मतो त्यावेळेस त्या ठिकाणच्या अक्षांश रेखांशावरून पूर्व क्षितिजावर उदत झालेली रास असते. पण प्रत्येक ग्रह एका विशिष्ट राशीत असतोच आणि पत्रिकेतली पहिल्या स्थानातली रास आणि चंद्र ज्या राशीत असतो ती रास, ह्या दोन जास्त करून आपल्या शारीरिक ठेवणीवर, आपल्या मनावर, आपल्या एकंदर व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकणारी असतात. ह्या दोन राशीच्या अनुषंगाने बाकीच्या ग्रहांचं जे भ्रमण होत असतं त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावर येत असतो. आपल्याला माहित आहे की आकाशातील हे नऊ ग्रह हे कॉन्स्टंटली मुव्हिंग असतात. आपल्या पत्रिकेमध्ये जी ग्रहांची प्लेसमेंट असते ती फिक्स असते त्यावेळेसची, पण नंतर प्रत्येक ग्रह रोज विशिष्ट गतीने मूव्ह होत असतो. तर गोचर ग्रह म्हणजे आजच्या तारखेला किंवा कुठल्याही एका विशिष्ट दिवशी, एका विशिष्ट वेळी आकाशातील ग्रहांची स्थिती. तर ही जी गोचर ग्रह स्थिती असते ह्या गोचर ग्रह स्थितीच्या अनुषंगानं आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळ्या परिस्थिती उद्भवत असतात. आपल्या पत्रिकेतल्या महत्वाच्या गोष्टी म्हणजे आपली पत्रिकेतील मूळची ग्रहस्थिती, गोचर ग्रहांचं भ्रमण आणि आपल्या पत्रिकेच्या जन्मवेळेनुसार आपल्या पत्रिकेत आलेल्या ग्रहांच्या दशांचा क्रम, ह्या तीन अनुषंगानं आपल्याला प्रारब्धाचं कर्म भोगावं लागत असतं. प्रारब्ध म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजन्मातल्या कर्माचं ह्या जन्माच्या अनुषंगानं मिळणारं शुभ किंवा अशुभ फळ ह्याला प्रारब्ध कर्म म्हणतात. हे प्रारब्ध कर्म आपण ग्रहांच्या माध्यमातून उपभोगत असतो. तर ही जी हे जे कर्म आहे हे चांगलं किंवा वाईट हे त्यावेळेसच्या ग्रहस्थितीच्या अनुषंगानं आपल्याला अनुभवास येत असतं. साडेसाती म्हणजे शनीचं गोचर भ्रमण जे असतं, म्हणजे शनी दर अडीच वर्षानंतर एक राशी चेंज करत असतो. एक राशीमध्ये तीस अंश असतात. तर साधारणपणे शनीला तीस अंश उपभोगायला अडीच वर्ष लागत असतात, कमी जास्त असू शकतात एक्झॅक्टली. तर असं साधारणपणे शनीला पूर्ण झोडॅक साईन म्हणजे ज्याला भचक्र म्हणतात, म्हणजे जी सूर्याची परिभ्रमण कक्षा आहे ती पूर्ण करायला तीस वर्ष लागत असतात. तर दर अडीच वर्षानंतर शनीचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये भ्रमण होत असतं. ही जी शनीचं अडीच वर्षाचं भ्रमण असतं हे आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव टाकत असतं. तर हा शनी जेव्हा आपल्या पत्रिकेतल्या चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीच्या एक राशी अगोदर एक त्या राशीमध्ये प्रवेश करत असतो, त्यावेळेस त्या व्यक्तीला साडेसाती सुरू होत असते. ही साडेसाती म्हणजे काय, तर शनीचं प्रत्येक राशीतलं जे भ्रमण आहे ते अडीच वर्षांचं आहे. तर आपली पत्रिकेत चंद्र ज्या राशीत आहे त्या राशीच्या एक रास अगोदर आपल्या पत्रिकेतली जी चंद्राची रास आहे ती रास आणि चंद्राच्या नंतरची जी रास आहे ती रास, अशा साधारणपणे तीन राशीमध्ये शनीचं भ्रमण जे होत असतं ते एकूण साडेसात वर्षाचं आपल्या आयुष्यावर अनेक गोष्टींनी प्रभाव टाकून जात असतं. म्हणून याला साडेसाती हा शब्द प्रचलित झालेला आहे. तर ह्याचं वेगवेगळ्या मार्गानं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं फळ अनुभवास येत असतं. मुळात काय होतं की चंद्र हा ग्रह जो आहे ह्याचं ज्योतिषशास्त्रामध्ये जे कारकत्व सांगितलेलं आहे ते खूप भावनिक, म्हणजे चंद्राचं जे कारकत्व आहे ते भावनिक स्तरावरचं स्वप्नावळ वृत्ती, क्रिएटिव्हिटी, त्याच्यानंतर चंचलता हा चंद्राचा प्रमुख गुणधर्म असतो. कारण चंद्र हा सगळ्यात ज्योतिषशास्त्रामध्ये नऊ ग्रहांमध्ये फास्ट मुव्हिंग प्लॅनेट आहे. तो अडीच वर्षामध्ये अडीच दिवसामध्ये एक रास चेंज करतो, तर शनी हा अडीच वर्षामध्ये एक रास चेंज करत असतो. असा हा शनी, आणि शनीचं कारकत्व हे चंद्राच्या एकदम विरुद्ध आहे. शनीकडे मॅच्युरिटी आहे, दूरदृष्टी आहे, एकाग्रता आहे आणि कर्मठ वृत्ती आहे. कर्मठ वृत्ती म्हणजे प्रयत्न करणं, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट चंद्राचं असतं. चंद्रप्रभाव व्यक्ती ही खूप भावनाशील असते, खूप क्रिएटिव्ह असते, खूप स्वप्नाळू वृत्ती असते, मॅच्युरिटीचा अभाव असतो, थोडासा बालिशपणा असतो, परिवर्तनशील असते, सगळ्या गोष्टी पटकन व्हाव्या वाटतात, लवकर व्हाव्या वाटतात आणि शॉर्टकट न व्हाव्या वाटतात. आणि मुळात कुठल्याही गोष्टी सहज विना सायास विना प्रयत्न न व्हावं असं चंद्राचं कारकत्व असतं. आणि ह्याच्या विरुद्ध शनीचं कारकत्व असतं. शनीकडे दीर्घोद्योगी आहे, शनी परिश्रम, कारण शनी हा कर्माचा कारक आहे, त्यामुळे शनीला कर्म करणारी व्यक्ती आवडत असतात, डिसिप्लिन आवडत असतं, पंक्च्युअलिटी आवडत असते, पेशन्स आवडत असतात, त्यानंतर एकाग्रता आवडत असते. म्हणून शनीच्या ह्या कारकत्वाचा अभाव असलेल्या व्यक्तींना साडेसातीचा जास्त त्रास होत असतो. साडेसाती म्हणजे एक उदाहरण देऊन तुम्हाला समजावून सांगतो. असं समजा की एक लहान मुलगा आहे आणि त्याचे आई वडील दोघेही जॉब करत असतात. तो लहान मुलगा शाळेला किंवा क्लासला जाताना आपण असं म्हणूया की चालत जातोय घरापासून आणि जवळच आहे, तर तो एकटा जातो कारण त्याचे आई वडील त्याच्या सोबत नाहीयेत. मग तो जाताना रस्त्यावरून विविध गोष्टी पाहत जाईल, त्याला रस्त्यामध्ये काही खावं वाटलं तर तिथे फेरीवाल्याकडून तो खायला घेईल आणि त्याच्या मनानुसार हलत डुलत रमत गमत तो क्लासला जाईल, जर तो शिस्तप्रिय नसेल, फोकस नसेल तर. समजा त्याच्या घरी त्याचे आजोबा आलेले आहेत आणि ते आजोबा त्याला सोडायला क्लासला किंवा शाळेला सोडायला त्याच्यासोबत जात आहेत. आता काय होतं, आजोबांची इच्छा असते की त्या नातवानं त्यांचं बोट पकडून इकडे तिकडे न पाहता कुठेही रमत गमत टवाळक्या उन्हाळक्या न करता सरळ क्लासला जावं.
आता त्या मुलाला काय वाटतं की त्याचा जो रुटीन असतं, टवाळक्या करत रमत गमत इकडं तिकडं पाहत जाणं, हे डिस्टर्ब झाल्यामुळं त्याची कंप्लेंट येते आजोबा विरुद्ध. तसंच काहीसं शनीचं असतं. शनी आपल्या चंद्र राशीच्या जवळ जवळ येतो तेव्हा शनीची इच्छा असते की आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये बदल घडवावे. म्हणजे समजा जर आपण दीर्घोद्योगी नसू, परिश्रम करणारे नसू, आपल्याजवळ जर निर्णय क्षमता चांगली नसेल, आपण खूप भावनाशील असू, आपली संपूर्ण निर्णय प्रक्रिया ही इमोशनल असेल, आपण खूप स्वप्नाळू वृत्तीचे असू, आपण प्रॅक्टिकल नसू, तर शनी आपल्या स्वभावामध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये हे परिवर्तन घडवण्यासाठी आपल्याला बाध्य करतो. पण आपण जर तसेच असू मुळात तर साडेसातीचा काहीही त्रास होत नसतो मुळात. म्हणून साडेसातीचा त्रास अशा लोकांना होत असतो ज्या लोकांमध्ये एक बेफिकीर वृत्ती असते, त्यांच्याकडे दूरदृष्टीपणा नसतो, त्यांच्यामध्ये चंचलता असते, त्यांची वृत्ती ही खूप स्वप्नाळू असते, ते प्रॅक्टिकल नसतात किंवा ते ग्राउंड रियालिटीज कन्सिडर करणारे नसतात किंवा आयुष्यामध्ये शॉर्टकट्स वापरून यश मिळवण्याची एक इच्छा आकांक्षा बाळगणारे जे व्यक्ती असतात अशाच लोकांना साडेसातीमध्ये त्रास होत असतो. म्हणून ज्या लोकांकडे शनीचे गुणधर्म आहेत त्या लोकांना साडेसातीची काळजी करण्याची, भीती बाळगण्याची काहीही गरज नाहीये. पण शनी हा परिवर्तनाचा कारक आहे आणि कर्माचा कारक आहे. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये दर अडीच वर्षानंतर शनीचं परिभ्रमण हे आपल्या कामामध्ये, आपल्या कामकाजाच्या पद्धतीमध्ये किंवा आपल्या वागण्या बोलण्याच्या विचारांच्या पद्धतीमध्ये काहीतरी परिवर्तन घडवणारं नक्की असतं. तर ज्या ज्या वेळेस शनीचं परिभ्रमण होत असतं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये, विशेषतः आपल्या पत्रिकेतल्या चंद्र राशीच्या जवळ, ज्याला आपण साडेसाती म्हणतो, त्यावेळेस साडेसाती लागू होणाऱ्या राशीच्या व्यक्तींनी थोडंसं इंट्रोस्पेक्शन करायची गरज असते की आपल्याला गेल्या अडीच वर्षामध्ये आपला प्रयत्नवादी दृष्टिकोन, आपली मेहनती वृत्ती, आपला दूरदर्शीपणा, आपली निर्णय क्षमता ह्याच्यामध्ये काही कमतरता तर राहिलेली नाहीये ना. आपण आपल्या कामामध्ये जर समजा काही अडचणी अनुभवत असू तर नक्की कुठे कमी पडतो आहोत? आपण प्रयत्नांमध्ये कमी पडतो आहोत, आपण निर्णयांमध्ये कमी पडतो आहोत, आपण प्रॅक्टिकल गोष्टींना समजून घेण्यात कमी पडतो आहोत का? ह्या दृष्टिकोनातून आपण बसून इंट्रोस्पेक्शन करण्याचा हा ऍक्च्युअली कालावधी असतो. कारण शनी आता जेव्हा आपल्या राशीच्या जवळ येत असतो तेव्हा त्याची अपेक्षा असते की आपण खूप फोकस व्हावं, एकाग्र व्हावं, दूरदृष्टिकोनातून पुढचे निर्णय घ्यावेत. कारण शनी हा सारासार विवेक बुद्धीचा कारक आहे. आपला सारासार विवेक बुद्धी म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय, सार काय आणि असार काय, हे समजून घेण्याची पात्रता आपल्या अंगी यावी. आणि शनी हा मॅच्युरिटीचा कारक आहे, त्याच्यामुळे आपण अजून मॅच्युअर होणं अपेक्षित आहे.
आपण जर इमॅच्युअर्ड असू, आपण आपल्यामध्ये जर अजूनही बालिश वृत्ती असेल तर कुठेतरी आपल्याला बसून ह्या सगळ्या गोष्टींवर चिंतन करणं, मनन करणं जास्त गरजेचं आहे. कारण हे चिंतन आणि मनन जे असतं हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये शनीचं कारकत्व आहे. तर शनीचं जे कारकत्व आहे त्याचा आपल्याला अंगीकार करायचा आहे, आपल्यामध्ये बदल घडवून आणायचे आहेत. आपल्या वैचारिक क्षमतेमध्ये, आपल्या मानसिक चिंतनामध्ये फरक आपल्याला काही ना काहीतरी बदल घडवून आणायचा आहे. यासाठी ह्या साडेसातीचा आपल्याला ऍक्च्युली वापर करायचा असतो किंवा आपल्याला याचा फायदा करून घ्यायचा असतो. म्हणून साडेसातीच्या या तथाकथित ज्या कल्पोकल्पित गोष्टी आपण पाहत असतो की ह्या साडे ह्या राशींना आता खूप वाईट काळ येणार आहे, ह्या राशींचा आता खूप भलं होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर व्हा. मुळात आपल्या प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या असतात त्याच घडणार आहेत. कुठल्याही राशींना काही करोडोचा फायदा होत नसतो आणि कुठल्याही राशींना काही दरिद्रता येत नसते. आपल्या प्रारब्धामध्ये जर समजा आर्थिक उन्नती लिहिलेली असेल तर साडेसातीमध्ये असं होणार नाही की लगेच दरिद्रता येईल. हा, साडेसातीमध्ये हे होऊ शकतं की आपल्याला आपल्या कामामध्ये काहीतरी परिवर्तन घडवून आणायचं आहे, आपल्याला अजून जास्त फोकस व्हायचं आहे, आपल्याला अजून जास्त प्रयत्नवादी व्हायचं आहे. ही साडेसातीची साडेसातीमध्ये शनीची अपेक्षा असते आणि आपण तसं करणं आणखी गरजेचं असतं. मुळात आपल्या प्रारब्धामध्ये मिळणारं फळ हे फक्त एक शनी डिसाईड करू शकत नसतो, हे ध्यानात घ्यावं. म्हणून साडेसातीच्या नावानं घाबरण्याची ऍक्च्युअली गरज नाही. पण आपल्या मूळ पत्रिकेमध्ये समजा जर दशा, अंतर्दशा कमजोर चालत असतील, कमजोर ग्रहांच्या असतील, आपल्या पत्रिकेमध्ये मूळ ग्रहयोग हे जर कमजोर असतील, शनीची आपल्या पत्रिकेतली प्लेसमेंट किंवा त्याचं जे भाव भावबल आहे, स्थानबल आहे, हे जर वीक असेल आणि चंद्र आपल्या पत्रिकेमध्ये जर पापग्रहांनी पीडित असेल तर मात्र आपल्याला कुठे ना कुठेतरी साडेसातीमध्ये खूप काळजी घ्यायची गरज पडत असते. कारण अनेकदा असं आढळून आलेलं आहे की अनेक लोकांचा भाग्योदय हा साडेसातीच्या काळात होऊ शकतो. कारण तुमच्या मूळ पत्रिकेमध्ये जर भाग्योदयाचे योग असतील, तशा प्रकारच्या दशा चालत असतील, अंतर्दशा चालत असतील आणि शनी जर तुमच्या पत्रिकेमध्ये भाग्याचा कारक असेल आणि तुम्ही मुळात खूप प्रयत्नवादी व्यक्ती असाल, खूप मॅच्युअर्ड गंभीर प्रवृत्तीचे व्यक्ती असाल, तुमची निर्णय क्षमता जर चांगली असेल आणि तुम्ही खूप प्रॅक्टिकल स्वभावाची व्यक्ती असाल आणि तुमच्याकडे पेशन्स असतील तर हा शनी तुमचा भाग्योदय नक्की करणार आहे. साडेसातीच्या नावानं उगाच भीती पसरवणाऱ्या लोकांनी एक ध्यानात घ्यावं किंवा तशा प्रकारच्या भीती बाळगणाऱ्या लोकांनी घ्यावं की भारताच्या बहुतांश पंतप्रधानपदी आरूढ झालेल्या व्यक्तींना पंतप्रधान पद हे त्यांच्या साडेसातीच्या काळातच मिळालेलं आहे. मग ते पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील किंवा आत्ताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी असतील, ह्या लोकांचा किंवा आपल्या भारतातील प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांनी साडेसातीच्या काळामध्येच यांच्या व्यवसायाची खूप भरभराट झालेली आहे. त्यामुळे साडेसातीच्या नावानं उगा शंक करणाऱ्या लोकांनी किंवा साडेसातीच्या नावानं अपप्रचार गैरसमज पसरवणाऱ्या व्यक्तींनी आणि तशा प्रकारचे गैरसमज धारण करणाऱ्या व्यक्तींनी ह्या संकल्पनेतून बाहेर यावं की साडेसाती ही काहीतरी आपलं वाईट करण्यासाठी, आपल्याला संकटात आणण्यासाठी, आपल्याला अडचणीत आणण्यासाठी किंवा आपल्याला आर्थिक नुकसान करण्यासाठी आलेली असते, असा मुळात काहीही नसतं. आणि शनीचं प्रत्येक राशीतलं भ्रमण हे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रभाव टाकणारं असतं. जसं आता शनी आणि गुरु ज्योतिषशास्त्रामध्ये हे दोन ग्रह असे असतात जे वैयक्तिक आणि सामाजिक, आर्थिक, भौगोलिक परिस्थितीवर प्रभाव टाकणारे असतात. ह्या दोन ग्रहांचं परिवर्तन हे साधारणपणे सामाजिक परिस्थितीवर म्हणजे वैश्विक सामाजिक परिस्थितीवर आणि वैयक्तिक व्यक्तीला खूप परिवर्तन घडवून आणणारे असतात. याला ज्योतिषशास्त्राच्या भाषेमध्ये डबल ट्रान्झिट म्हणतात. डबल ट्रान्झिट म्हणजे गुरु आणि शनी, कारण हे दोन्ही ग्रह स्लो मुव्हिंग प्लॅनेट आहेत. शनी हा ग्रह कर्माचा कारक आहे आणि गुरु हा ग्रह जीवकारक म्हणतात. जीव म्हणजे आपण असतो किंवा सामाजिक आर्थिक दृष्टिकोनातून आर्थिक नीतीचा कारक असतो. त्यामुळे ह्या दोन्ही ग्रहांचं परिभ्रमण एकाच वर्षामध्ये किंवा जवळजवळच्या महिन्यांमध्ये कालावधीमध्ये जेव्हा होत असतं तेव्हा त्या काळामध्ये एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि एकंदर सामाजिक, आर्थिक, वैश्विक परिस्थितीवर नक्कीच काहीतरी बदल घडून येत असतात. जर उदाहरणार्थ जानेवारी दोन हजार वीस मध्ये शनीचं मकर राशीमध्ये भ्रमण झालं आणि गुरु ग्रहाचं मकर राशीमध्ये मार्च दोन हजार वीस मध्ये भ्रमण झालं. या दोन्ही दोन्ही ग्रहांचं भ्रमण आणि त्याच काळात आलेल्या कोरोना परिस्थितीमुळं एकंदर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आणि ओव्हरऑल सामाजिक, आर्थिक, वैश्विक स्तरावर मध्ये खूप बदल घडून आलेले आपण पाहिलेले आहेत. हे जे असतं हे रिपिटेटिव्ह सायकल असतं. तशीच साधारणतः परिस्थिती आता उद्भवलेली आहे. एकोणतीस मार्च रोजी शनी हा मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि गुरु ग्रह हा मे महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच वेळेस राहू केतूचा सुद्धा राशी बदल होत आहे. त्यामुळं ह्या वर्षामध्ये ह्या येणाऱ्या दोन तीन महिन्यातली जी प्रमुख ग्रहांची राशी बदल स्थिती आहे हे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये किंवा ओव्हरऑल सामाजिक, आर्थिक, राष्ट्रीय स्तरावर, वैश्विक स्तरावर खूप काही बदल घडून आणणारे असते. त्या अनुषंगानं प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आयुष्यामध्ये काही बदल घडवून आणण्यासाठी तयार राहावं. आपण आपल्या आयुष्याचं इंट्रोस्पेक्शन करावं. आपल्या कामामध्ये आपण जर समजा विद्यार्थी असू तर आपल्याला अभ्यासाच्या साधारणतः पद्धतीमध्ये बदल घडवायला हवा का? आपण आपल्याकडे एकाग्रताचा अभाव असेल तर आपल्याला आपल्याला एकाग्र व्हायचंय, फोकस व्हायचंय. आपल्याला पुढच्या शिक्षणा शिक्षणाच्या एकंदर साधारणतः शिक्षणानंतर आपण काय करणार आहोत किंवा आपण शिक्षण घेऊन नक्की पुढे काय करणार आहोत ह्याविषयी आपल्याला विचार, मंथन, चिंतन करायचं आहे. आपण जर नोकरी करत असू तर आपल्याला आपण नोकरी करत असताना आपण सध्या किती परिश्रमी उद्योगी आहोत किंवा आपण किती मेहनती आहोत, आपल्या मेहनतीमध्ये काही कमी पडत आहोत का, नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला शिकून घ्यायची आहे का, येणाऱ्या काळातल्या बदलांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला स्वतःचे स्किल्स अपग्रेड करायचे आहेत का, ह्याच्यावर विचार करावा. आपण जर व्यवसाय करत असू तर आपल्याला व्यवसायामध्ये काही बदल घडवण्यासाठी काही गरज आहे का, किंवा कुठल्या आपल्या व्यवसायाच्या पद्धतीमध्ये किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचे आहात का, नवीन टेक्निक्स आपल्याला काही आपल्याला बदल घडवून आणायचे आहेत का, ह्याबद्दलचा नक्की विचार करावा. आपण एक सामान्य व्यक्ती असू, एखादी होममेकर, एखादी हाऊसवाईफ स्त्री असू शकते, तिला आरोग्याच्या स्तरावर किंवा ओव्हरऑल आपल्या मानसिक स्तरावर काय बदल घडवून आणायचे आहेत ह्याबद्दल प्रत्येक व्यक्तीने विचार करायला हवा. ह्यासाठी हाच काळ असतो. तर शनीचं जे मीन राशीतलं भ्रमण आहे हे प्रत्येक राशीनुसार आणि मुळात राशीनुसार म्हणण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीच्या पत्रिकेनुसार वेगळं फळ देणार आहे. मुळात राशीनुसार फक्त बदल घडत नसतात. हे साधारणपणे विचार करा, भारतामध्ये एकशे तीस करोड लोक आहेत, तर साडेसाती ही तीन राशींना एकाच वेळेस चालू होते, म्हणजे पंचवीस टक्के लोकांना साडेसाती चालत असते. त्यामुळे असं जरुरी नाही की तीस करोड पस्तीस करोड लोक एकाच वेळेस अडचणीत येत असतात किंवा एकाच वेळेस त्यांना काही त्रास होत असतो, असं मुळात नसतं. तुमच्या पत्रिकेतल्या फक्त चंद्र राशीनुसार शनीचं फळ मिळत नसतं. आपल्याला फळ कसं मिळतं तर साधारणपणे आपल्या पत्रिकेमध्ये शनीची एकंदर पोझिशन कशी आहे, आपल्या पत्रिकेतला चंद्र ज्या राशीत आहे तर ती राशी कुठल्या भावात येत आहे, कुठल्या स्थानात येत आहे, शनीची त्या साडेसातीवर परिणाम होत नसून त्यावेळेस समजा गुरुग्रहाची दृष्टी असेल चंद्रावर, तुमच्या पत्रिकेतल्या इतर ग्रहांचं बळ जर जास्त चांगलं असेल, तुमच्या ग्रह पत्रिकेतल्या दशा महादशा अंतर्दशा खूप स्ट्रॉंग जात असतील, खूप बलवान असतील आणि तुमच्या पत्रिकेतले मूळ योग खूप चांगले असतील आणि त्या बरोबरीनं तुम्ही जर खूप प्रयत्नवादी असाल, गंभीर प्रवृत्तीचे असाल, फोकस असाल तर काळजी करण्याची गरज नाही. मात्र तुमच्या पत्रिकेतल्या दशा त्याच वेळेस जर कमजोर चालत असतील, तुमच्या पत्रिकेमध्ये राहू केतूचे भ्रमण त्याच वेळेस कमजोर चालत असतील तर मग मात्र अशा वेळेस त्या व्यक्तींनी जरूर काळजी घ्यावी. आपल्या पत्रिकेतले आपली पत्रिका योग्य ज्योतिषांना दाखवून त्या अनुषंगाने त्याचा अभ्यास करून केवळ एका विशिष्ट राशीला काहीतरी आहे असं समजून अजिबात घाबरून जाऊ नये. दोन्ही गोष्टी टाळाव्यात. खूप बिनधास्तही राहू नये की काहीच होणार नाही आणि खूप घाबरूनही जाऊ नये की खूप काहीतरी होईल म्हणून, कारण नक्की काय होणार आहे हे चित्र स्पष्ट होऊ शकतं फक्त आणि फक्त तुमच्या पत्रिकेतल्या एकंदर ग्रहस्थितीनुसार. तुमच्याच राशीचा एखाद्या व्यक्तीला वेगळं फळ मिळू शकतं, तुमच्याच राशीच्या एखाद्या व्यक्तीला अनुकूल फळ मिळू शकतं, तुमच्याच राशीच्या एखाद्या व्यक्तीला प्रतिकूल फळ मिळू शकतं. That depends upon the actual factual position of planetary positions, म्हणजे तुमच्या पत्रिकेतली एकंदर ग्रहस्थिती, दशा, अंतर्दशा याचा साकल्यानं अभ्यास करून साधारणपणे, किंवा तुम्हाला नक्की कसं फळ मिळणार आहे हे तुमच्या वयाच्या स्थितीवरही अवलंबून असतं. तुम्ही लहान वयाचे आहात, तुम्ही तरुण वयाचे आहात, तुम्ही मध्यम वयाचे आहात का तुम्ही वृद्धावस्थेमध्ये आहात, त्या अनुषंगानं सुद्धा काळजी काय, जसं वृद्ध व्यक्तींना काही ते जर समजा रिटायर असतील तर ऑब्व्हियसली त्यांना काही कामामध्ये किंवा व्यवसायामध्ये अडचणी येणार नाहीत, त्याच्यामुळे ह्या ग्रहस्थितीचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होऊ शकतो, कौटुंबिक स्थितीवर होऊ शकतो, त्यांनी त्या अनुषंगानं काळजी घ्यायची असते. लहान मुलं असतील, लहान मुलांना मुळात साडेसाती नसते, साधारणपणे कॉलेजमध्ये जाणारे जे मुलं असतील तर त्यांनी त्यांच्या शैक्षणिक जीवनावर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्या अनुषंगानं काळजी घ्यायची असते. वर्किंग जे लोक असतात बिझनेस जॉब करणारे त्यांनी त्या अनुषंगाने काळजी घ्यायची असते. पण हे सगळं चित्र स्पष्ट होऊ शकतं फक्त आणि फक्त तुमच्या पत्रिकेचा पूर्ण अभ्यास केल्यावरच, ते सुद्धा तुम्ही योग्य ज्योतिषांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर. जर ज्योतिषीच मुळात फक्त गोचर स्थितीवरून, शनीच्या भ्रमणावरून, साडेसातीवरून जर तुम्हाला घाबरवत असेल तर किंवा स्वतःच्या फायद्यासाठी काही उपाय तुम्हाला सांगत असेल तर हे सगळं करण्याची काहीही गरज नाही. योग्य ज्योतिषांचं मार्गदर्शन घ्या किंवा त्या आपली पूर्ण ज्या ज्योतिषांकडे तुम्ही मार्गदर्शन घेत असाल त्यांना सांगा की फक्त साडेसातीवरून न पाहता पूर्ण तुमच्या पत्रिकेतली एकंदर ग्रहाची स्थिती, दशा, अंतर्दशा, षडबल, त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे अष्टक वर्ग. कारण साडेसातीमध्ये काय असतं, अष्टक वर्गामध्ये शनी बारा राशींमध्ये तुमच्या पत्रिकेनुसार किती बिंदू आणि किती रेषा घेऊन आहे त्यावर खूप फळ अवलंबून असतं. समजा जर अष्टक वर्गामध्ये मीन राशीमध्ये एखाद्या व्यक्तीला पत्रिकेमध्ये चार किंवा पाच किंवा सहा रेषा असतील तर त्या व्यक्तीने घाबरून जायची गरज नाही. किंवा त्या ठिकाणी अष्टक वर्गामध्ये मीन राशीला जर जास्त गुण प्राप्त झालेले असतील तर उलट शनी तुमचा भाग्योदय नक्की करणार आहे. साडेसातीमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की वाईटच होणार आहे. मुळात साडेसातीमध्ये तीन ज्या स्थिती असतात, पहिली अडीच वर्ष, मधली अडीच वर्ष आणि शेवटची अडीच वर्ष, ह्या तिन्ही वेगवेगळे असतात. एका कुठल्या तरी टप्प्यामध्ये थोडासा त्रास होऊ शकतो, एखाद्या कुठल्या टप्प्यामध्ये भाग्योदय नक्की होत असतो आणि एका टप्प्यामध्ये परिवर्तनाची स्थिती येत असते. बहुतांश पाहता शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये व्यक्तीला स्थान परिवर्तन म्हणजे जागाचा बदल, एका शहरातून दुसऱ्या शहरात मूव्ह होणं, ऑफिस परिवर्तन म्हणजे ते जॉब चेंज करू शकतात किंवा त्यांचं व्यवसायाचं ठिकाण बदलू शकतात, किंवा घर बदलणं. एखादी व्यक्ती जर समजा भाड्याच्या घरात राहत असेल तर दुसऱ्या ठिकाणी जाणं किंवा आपल्या व्यावसायिक जागा जी असते बिझनेसची ती सुद्धा बदल करण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि साडेसातीच्या काळामध्ये तिन्हीपैकी कुठल्याही टप्प्यामध्ये म्हणजे समजा जे आज लोक मीन राशीचे असतील ते गेल्या अडीच वर्षामध्ये म्हणजे कुंभ राशीत शनी असताना किंवा आता येणाऱ्या अडीच वर्षामध्ये किंवा पुढच्या अडीच वर्षामध्ये ह्या ह्या गोष्टीचा त्यांना अनुभव नक्की येऊ शकतो. किंवा त्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये कामाच्या पद्धतीमध्ये बदल नक्की घडत असतात. आणि शारीरिक, मानसिक स्तरावर किंवा बौद्धिक स्तरावर खूप परिवर्तन येत असतं, कारण शनी हा परिवर्तनाचा कारक असतो. म्हणून शनीचा एका राशीतून दुसऱ्या राशीतून भ्रमण हे तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी परिवर्तन नक्की आणणार आहे. ते पॉझिटिव्ह असू शकतं, ते निगेटिव्ह असू शकतं किंवा ते न्यूट्रलही असू शकतं. हे जरुरी नाही की अगदी चांगलंच किंवा वाईटच घडावं. पण ह्या तीन टप्प्यापैकी कुठल्या टप्प्यामध्ये नेमकं कसं फळ मिळणार आहे ह्याची पूर्ण क्लॅरिटी जी आहे ती तुमची पत्रिकाच सांगू शकते, तुमची रास सांगू शकत नाही. कुठल्याही राशीवर काहीही अवलंबून नसतं. म्हणून जे लोकांना साडेसाती सुरू होणार आहे किंवा ज्यांची साडेसाती चालू आहे त्या लोकांनी त्या अनुषंगानं योग्य तज्ज्ञ अनुभवी ज्योतिषांचं मार्गदर्शन घ्या. आजकाल असं झालेलं आहे की दोन चार महिन्यामध्ये एखादा ज्योतिषाचा कोर्स करून लोक ज्योतिषी होतात आणि पत्रिका वाचायला सुरुवात करून लोकांच्या आयुष्याशी खेळतात. हे अतिशय चूक आहे.
कमीत कमी हजार दोन हजार पत्रिकांचा अभ्यास झाल्याशिवाय त्या ज्योतिषाजवळ काही अनुभव असेल असं आपण म्हणू शकत नाही. म्हणून अशा ज्योतिषांचं मार्गदर्शन घ्या ज्या ज्योतिषांकडे ज्ञान आहे, अनुभव आहे आणि स्वतःला जवळ त्यांच्याजवळ सारासार विवेक बुद्धी आहे. ज्योतिषशास्त्र हे दुसऱ्यांना घाबरवण्यासाठी, भीती घालण्यासाठी किंवा स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी नाहीये. ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, तर पत्रिकेच्या आधारे, आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्या आयुष्यामध्ये प्रारब्ध कर्म म्हणजे ह्या जन्मामध्ये आयुष्यातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपण काय पोटेन्शियल नियतीकडून घेऊन जन्माला आलेलो आहोत आणि नियतीनं तो काळ ते फळ देण्यासाठी आपल्यासाठी काळ कसा दिला आहे, ह्या दोन्ही अनुषंगानं तिसरं सगळ्यात महत्वाचं जे कर्म असतं क्रियमाण कर्म, म्हणजे आपण काय निर्णय घेणार आहोत, आपण कसे निर्णय घ्यायचे, ह्यासाठी उपयोगात आणणारं शास्त्र आहे. हे just it just like a navigation tool किंवा ज्याला रोड मॅप म्हणतात. त्यामुळं आपण कसे निर्णय घेणार आहोत, आपण कर्म कसं करणार आहोत, आपण नक्की काय करणार आहोत, ह्यावर बरंचसं फळ अवलंबून असतं. म्हणून की असं नसतं की केवळ हे ग्रहस्थिती आपल्या वाटेला आलेली आहे म्हणून तसंच फळ मिळणार आहे असं जरुरी नाहीये. हा, प्रतिकूल काळामध्ये आपल्याला थोडीशी मेहनत जास्त करावी लागू शकते, आपल्याला कदाचित थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात किंवा काही आध्यात्मिक उपाय करावे लागतात ज्या अनुषंगानं आपण ह्या ग्रहांची ग्रहांच्या माध्यमातून आलेली प्रतिकूलता थोडीशी कमी करू शकतो. आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत एकूण बारा राशींना वेगवेगळ्या माध्यमातून शनीच्या ह्या मीन राशीतलं भ्रमण जे आहे ते थोडक्यात कसं फळ देऊ शकतं, आणि आपण पुढच्या भागात पाहणार आहोत व्यावहारिक काळजी काय घ्यायची, व्यावहारिक उपाय काय करायचे आणि आध्यात्मिक उपाय काय करायचे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचा प्रतिसाद जरूर कळवा. धन्यवाद.